ख्रिश्चन समाजाकडून अनेक सामाजिक उपक्रमांचं आयोजन केलं जातं. या संघटनांचं मानवतेचं कार्य इतरांसाठी प्रेरणादायी असल्याचं मत bhageerathee संस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती mahadik यांनी व्यक्त केलं. यंग मेन्स ख्रिश्चन असोसिएशन आणि एबेनेजर फाउंडेशन आयोजित रक्तदान शिबिरात त्या बोलत होत्या.
ख्रिश्चन समाजातील यंग मेन्स ख्रिश्चन असोसिएशन आणि एबनेझर फाउंडेशन यांच्या वतीनं सव्वीस जानेवारीला रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराचं उद्घाटन bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांच्या हस्ते झालं. सध्या Kolhapur आतील ब्लड बँकेत रक्ताचा तुटवडा आहे. अशावेळी ख्रिश्चन समाज बांधवांनी आयोजित केलेल्या रक्तदान शिबिराचा उपयोग सर्व धर्मियांना होणार आहे. एक प्रकारे राष्ट्रीय एकात्मता वाढवणारा हा उपक्रम मानवतेचं कार्य करणारा आहे, असं प्रतिपादन सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी केलं. यावेळी काही रक्तदात्यांना प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आलं. यावेळी यंग मेन्स ख्रिश्चन असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट जॉन भुतेलो, अतुल जाधव, माया मनपाडळेकर, अभयकुमार वेंगुर्लेकर, एबनेझर फाउंडेशनच्या प्रणिता माळी, सविता मनवानी यांच्यासह ख्रिश्चन समाज बांधव आणि भगिनी उपस्थित होत्या.